सर्वांचं स्वागत आहे आमची रॉयल फॅमिली लाईव्हवरती. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आपण आज देवीची पूजा करणार आहोत. त्याआधी आपण इथं रांगोळीने श्री नाव हे काढून घेतलेलं आहे. त्यावरती आपण पाट ठेवून त्यावरती मी हिरव्या रंगाचा पीस अंथरून घेतलेला आहे. त्यावरती आपण पूजा मांडून घेणार आहोत. त्या अगोदर आपण इथे थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हळद कुंकू वाहून देवीचा फोटो मांडलेला आहे. त्यानंतर आपण इथं थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून इथं सुपारी मांडून गणपती म्हणून आपण त्याची पूजा देखील करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथं कलश मांडायचा आहे. त्या तिथं मी तांदूळ ठेवून त्यावरती स्वस्तिक कुंकवाने स्वस्तिक काढून घेतलेले. आमच्याकडं कुंकवाने स्वस्तिक काढून घेतात. तुमच्याकडे कशा प्रकारे करतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर कलश भरून घेतलेला आहे मी पाण्याने व त्यावरती स्वस्तिक काढून घेतलेले आहे. स्वस्तिक काढल्यानंतर हळदी कुंकू लावून देखील मी त्याला घेतलेले आहे आणि दोन्ही साईडनी दोन दोन रेषा मारून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण हळद कुंकू आणि 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घेणार आहोत. इथे मी 5 प्रकारची 5 फळझाडे यांची 5-5 पाने घेतलेली आहे. ते आपण कलशावरती मांडून घेणार आहोत. तुमच्या इकडे कशा प्रकारे पूजा मांडतात ते देखील कमेंट करून नक्की सांगा. मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मांडलेली आहे. त्यावरती आपण नारळ देखील मांडून घेतलेला आहे. नारळ मांडण्या अगोदरच मी कानातले आणि नथ घालून घेतलेले आहे. मांडल्यानंतर घालता येणार नाही म्हणून मी अगोदरच घालून घेतले. त्यानंतर मी गळ्यातले देखील घालून घेतले. त्यानंतर मी इथं माझ्याकडे हा हार होता ते मी लावलेला आहे. त्यानंतर इथं आपण प्रसाद म्हणून नारळ आणि खोबरं ठेवणार आहोत. त्यानंतर मी इथं पानाचा विटा देखील ठेवून घेतलेला आहे. त्यावरती हळद कुंकू देखील टाकलेला आहे. त्यानंतर इथं आपण आपल्याकडे जे अवेलेबल असतील ती फळं तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडलेली आहे. जे आपल्याकडे असेल ते आपण साहित्य वापरून ही पूजा मांडू शकतो. भरपूर साहित्य असावं असं काही नाही. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने देखील तुम्ही ही पूजा मांडू शकता. त्यानंतर मी तर रांगोळी काढून घेतली आणि पूजेच्या अगोदर अगोदर दिवा लावून घ्यायचा सर्वांनी. त्यानंतर इथं मी हळदी कुंकू वाहून उदबत्ती लावून पाया पडून घेतले.
तर एकदम साधे आणि सिंपल पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज कोणीही विसरू नका.